नमस्कार, महाराष्ट्रातील तमाम माता भगिनींचं लाडकी बहीण योजनेच्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. लाडकी बहीण योजनेसंदर्भात लाडक्या बहिणींसाठी महिलांना मोठी खुशखबर आहे. पाहू शकता बघा, सर्व महिलांसाठी मोठी खुशखबर आलेली आहे. आता शंभर टक्के पैसे या दिवशी वाटप होणार. तर बघा, शंभर टक्के पैसे जे आहेत ते आता वाटप होणार आहेत. कोणत्या दिवशी त्याची तारीखच तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. व्हिडिओ फक्त तुम्ही शेवटपर्यंत पहा, तुम्हाला संपूर्ण माहिती कळून जाईल, संपूर्ण तारीख कळून जाईल आणि त्या दिवशीच तुमच्या खात्यात पैसे जे आहेत ते जमा होऊन जातील. तर बघा, त्याची संपूर्ण माहिती आपण पाहणार आहोत. त्यासोबतच पुढे पाहू शकता बघा, थेट तुरुंगात टाकू इशाराच या ठिकाणी देण्यात आलेला आहे, थेट तुरुंगात टाकण्याचा. तर कोणाला तुरुंगात टाकलं जाणार आहे त्याची देखील माहिती तुम्हाला मिळणार आहे. त्यासाठी व्हिडिओ फक्त पूर्णपणे पहा, तरच तुम्हाला माहिती या ठिकाणी कळणार आहे. तारीख जाहीर झालेली आहे, तारखेची देखील माहिती आपण पाहणार आहोत. सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. सर्वात अगोदर सर्व माता भगिनींना विनंती आहे, सर्वांनी पटकन व्हिडिओला लाईक करा, चॅनलला पण सबस्क्राईब करून घ्या, कारण लाडकी बहीण योजनेच्या छोट्यातली छोटी आणि मोठ्यातली मोठी अपडेट सर्वात अगोदर आपल्या चॅनलवर तुम्हाला मिळत असते. त्यासाठी सर्व माता भगिनींनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. तर बघा, महिलांसाठी मोठी खुशखबर आलेली आहे. आता शंभर टक्के पैसे जे ते या दिवशी वाटप होणार आहे. त्या संदर्भातची काय माहिती आहे ती संपूर्ण माहिती आपण पाहूया. लगेच व्हिडिओ सुरुवात करूया. तर बघा, संपूर्ण माहिती पाहण्यासाठी आपण या ठिकाणी आलेलो. तुम्ही म्हणाल आता आचारसंहिता पंधरा दिवसात लागणार आणि लाडकी बहीण योजनेचा काय संबंध? बघा, संबंध देखील मी तुम्हाला सांगणार आहे. फक्त संपूर्ण माहिती तुम्ही समजून घ्या, त्यानंतर तुम्हाला संपूर्ण संबंध सांगतो. पाहू शकता बघा, आचारसंहिता पंधरा दिवसात लागणार. तर बघा, गेल्या वेळी म्हणजेच दोन हजार एकोणावीसमध्ये अधिसूचना जी होती ती सत्तावीस सप्टेंबर रोजी जारी करण्यात आली होती, म्हणजेच काढण्यात आली होती आणि एकवीस ऑक्टोबर रोजी मतदान झाले होते, तर चोवीस ऑक्टोबर रोजी निकाल घोषित करण्यात आला होता. यावेळी ही साधारण पंचवीस ते तीस सप्टेंबरच्या दरम्यान विधानसभा निवडणुकीची आचारसंहिता लागू होणार आहे. पाहू शकता बघा, जर आपण पाहिलं तर यावेळीसुद्धा म्हणजेच यावर्षी आता निवडणूक होणार आहे, विधानसभेची निवडणूक लागू होणार आहे. त्यामध्ये जर आपण पाहिलं तर ही जी काही निवडणूक आहे ती पंचवीस ते तीस सप्टेंबरच्या दरम्यानमध्ये जी काही अधिसूचना आहे ती निघू शकते, आचारसंहिता लागू शकते आणि आचारसंहिता लागल्यावर कुठल्याही पद्धतीचा निधी वितरित केला जाणार नाही. त्यासोबतच कुठल्याही पद्धतीचे जे काही उद्घाटन आहे ते केले जात नाही. म्हणजे सर्व जे काही कार्यक्रम असतात ते कार्यक्रमांना त्या ठिकाणी आपण आदर्श आचारसंहितेनुसार त्या ठिकाणी बंदी म्हणू शकतो आपण त्या कार्यक्रमांना. ठीक आहे. तर बघा, अगोदर जर त्या कार्यक्रमांचे त्या ठिकाणी जाहीर झाले असतील, अगोदरचे जे काही कार्यक्रम आहेत किंवा अगोदर जर त्या ठिकाणी परीक्षा वगैरेसाठी, तर ते जर अगोदरच त्या ठिकाणी वेळापत्रक आलेलं असेल तर ते होऊ शकतात, परंतु जे अगोदर जाहीर झालेलं नाही ते हो करता येणार नाही. त्यामुळे जर आपण पाहिलं तर हे जे काही बघा पंचवीस ते तीस सप्टेंबरच्या दरम्यानमध्ये तुमची जी काय आदर्श आचारसंहिता आहे ती लागू शकते. विधानसभेची निवडणुकीची जी काय आचारसंहिता आहे ती लागू होऊ शकते. बघा, या ठिकाणी होणार आहे म्हटलेलं आहे, परंतु मी तुम्हाला शक्यता सांगतोय, लागू होऊ शकते. आणि जर आचारसंहिता लागू झाली तर तुमचा निधी जो आहे तो वाटप केला जाणार नाही. त्यासाठी जे आहे तुमचे जे काही लाडकी बहीण योजनेचे पैसे आहेत ते तुम्हाला वीस सप्टेंबर किंवा पंचवीस सप्टेंबरच्या अगोदरच त्या ठिकाणी मिळणार आहेत. म्हणजेच आज जर आपण पाहिले तर बघा पंधरा सप्टेंबर आहे, जवळपास आजपासून फक्त सात ते आठ दिवसांमध्ये तुमचे जे काही पैसे ते तुम्हाला तुमच्या अकाउंटला शंभर टक्के पाहायला मिळणार आहे. शंभर टक्के तुमचा जो काही निधी आहे तो वितरित केला जाणार आहे. तिसरा हप्ता हा लाडक्या बहिणींचा असणार आहे. तिसरा हप्ता, या तिसऱ्या हप्त्यामध्ये कोणकोणत्या बहिणींना पैसे हवे आहेत त्यांनी कमेंट बॉक्समध्ये पैसे हवे आहेत लिहून पाठवायचे. ज्या ज्या महिलांना त्या ठिकाणी पैसे हवे आहेत त्यांनी त्या ठिकाणी कमेंट बॉक्समध्ये पैसे पाहिजेत लिहून पाठवायचे किंवा पैसे हवे आहेत लिहून पाठवायचं आहे. त्या महिलांना या ठिकाणी हे जे काही पैसे आहेत ते पंचवीस ते तीस सप्टेंबरच्या अगोदर म्हणजेच आचारसंहिता लागण्याच्या अगोदरच हा जो काही निधी आहे तो वितरित केला जाणार आहे. ठीक आहे, आता हा निधी वितरित केला जाणार आहे म्हणजे शंभर टक्के तुमच्या अकाउंटला पैसे जे आहेत ते जमा होऊन जातील, कारण आचारसंहिता लागल्यावर कुठल्याही पद्धतीचा जो काही निधी आहे तो ट्रान्सफर करता येणार नाही आहे, तुम्हाला सांगतोय. आता बघा पुढे, तसेच कदाचित निवडणूक एकाच टप्प्यात होईल असे वृत्त हिंदुस्तान पोस्टने दिले होते. आता मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांनीही बारा नोव्हेंबरच्या आसपास राज्यात विधानसभा निवडणूक होईल असे सूतोवाच मुख्यमंत्र्यांनी केले होते. बघा माननीय मुख्यमंत्र्यांनी देखील अशा पद्धतीचं सूतोवाच केलेलं होतं. जर आपण पाहिलं तर निवडणूक जी आहे निवडणूक जी आहे ती जाहीर केली जात असते निवडणूक आयु आय आयोगाकडून, परंतु जर आपण पाहिलं तर एक प्रकारे माननीय मुख्यमंत्र्यांना जो काही अनुभव आहे त्या अनुभवाच्या जोरावर त्यांनी ह्या ठिकाणी अशा पद्धतीचं सूतोवाच जे ते केलेलं आहे. परंतु एकोणतीस ऑगस्टला गुप्तचर गुप्तचर विभागांच्या सूत्रांच्या हवाल्याने जर आपण पाहिलं तर दोन टप्प्यात निवडणूक होणार असल्याचं वृत्त आहे. म्हणजे सूत्रांच्या हवाले या ठिकाणी माहिती मिळाली, ही जी काही निवडणूक आहे ती दोन टप्प्यात होऊ शकते. त्यामुळे जर आपण पाहिलं तर बघा आदर्श आचारसंहिता जी आहे ती लागू होण्याच्या अगोदरच तुमचा जो काही निधी आहे तो महिलांना वितरित केला जाणार आहे. ज्या ज्या महिलांना पैसे ह्या ठिकाणी हवे आहेत त्या त्या महिलांनी कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. आता बघा पुढची महत्त्वाची माहिती आपण पाहूया, त्यानंतर तारीख देखील पाहूया. तर बघा तर बघा पुढची महत्त्वाची माहिती काय आहे, फसवणूक करणाऱ्यांवर कारवाई होणार. तर बघा आपण जर पाहिलं तर लाडकी बहीण योजनेमध्ये वेगवेगळ्या पद्धतीने आपल्याला फसवणुकीचे जे काही गुन्हे आहेत, प्रकार आहेत ते पाहायला मिळालेले आहेत. साताऱ्यामध्ये जवळपास तीस अर्ज करण्यात आले होते. त्यानंतर छत्रपती संभाजीनगरमधील कन्नड तालुक्यातून जवळपास बारा भावांनी त्या ठिकाणी योजनेचा लाभ घेतल्याचं आपल्याला मागे देखील पाहायला मिळालं होतं. तर असे जे काही प्रकार आहेत त्यामध्ये बघा फसवणूक करणाऱ्यांवर कारवाई केली जाणार आहे. या योजनेच्या अंमलबजावणीवर सरकार बारीक लक्ष ठेवून आहे. बघा सरकार बारीक लक्ष ठेवून आहे. बनावट कागदपत्रे सादर करून या योजनेचा लाभ घेणाऱ्या लोकांची सरकार ओळख करून देत आहे. बनावट दस्तऐवज म्हणजेच documents, कागदपत्रे अर्ज करून कोणी लाभ घेतला असेल तर त्यामुळे सरकार अशा लोकांकडून वसुलीही करू शकते. तर बघा वसुली देखील त्या ठिकाणी होणारच आहे या लोकांकडून, कारण हा जो पैसा आहे तो लाडक्या बहिणींचा आहे, लाडक्या बहिणींच्या हक्काचा आहे, सरकार त्यांना पैसे देत आहे. त्यामुळे हा जो काही पैसा आहे तो जर त्या ठिकाणी अशा पद्धतीने जे काही लोक आहेत ते त्या ठिकाणी घेत असतील तर त्यांच्याकडून तो वसूल झालाच पाहिजे. तुम्हाला काय वाटतंय तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. पुढे बघा, आणि अशा लोकांना तुरुंगातही पाठवू शकते. तर पाहू शकता बघा अशा लोकांना तुरुंगातही पाठवलं जाऊ शकतं. तर अशा पद्धतीचा इशारा आपल्याला पाहायला मिळतोय, थेट इशाराच आहे, तुरुंगातही पाठवलं जाऊ शकतं. तर बघा जे काही आहेत फसवणूक करणारे तर त्या त्यांच्यावर ह्या ठिकाणी अशा पद्धतीने कारवाई जी ती होऊ शकते. आता आपण पुढची महत्त्वाची माहिती पाहूया, योजनेच्या तारखेसंदर्भात कधीपर्यंत पैसे तुम्हाला मिळतील. बघा तर बघा, संपूर्ण माहिती आपण पाहत आहोत. या तारखेला खात्यात पैसे येणार पाहू शकता. बघा, जर आपण पाहिलं तर मिळालेल्या माहितीनुसार येत्या सतरा ते एकोणावीस सप्टेंबरपर्यंत या महिलांच्या खात्यात पैसे जमा होणार असल्याचा अंदाज आहे. कारण मी आत्ताच तुम्हाला सुरुवातीलाच माहिती दाखवलेली आहे, जी काही आदर्श आचारसंहिता आहे ती महाराष्ट्रामध्ये पंचवीस ते तीस सप्टेंबरच्या दरम्यानमध्ये लागू शकते आणि आचारसंहिता लागण्याच्या अगोदर सरकार जे आहे ते पैसा जे काही पैसे आहेत ते नक्कीच त्या ठिकाणी लाडक्या बहिणींच्या अकाउंटला जमा करणार आहेत. कारण जर आपण पाहिलं तर जे काही महिला आहेत त्या लाडक्या बहिणींचे पैसे जे आहेत त्या त्या ठिकाणी कुठल्याही पद्धतीने अडकू नयेत, आदर्श आचारसंहिताच्या याच्यामध्ये ते अडकू नयेत म्हणून लवकरात लवकर हा जो काही निधी आहे तो त्या ठिकाणी ट्रान्सफर केला जाणार आहे. मिळालेल्या माहितीनुसार येत्या सतरा ते एकोणावीस सप्टेंबरपर्यंत या महिलांच्या खात्यात पैसे जमा होणार असल्याचा अंदाज आहे. सरकारकडून याबाबत अधिकृत तारीख अजून आलेली नाही आहे, परंतु मात्र या दोन तारखेच्या आत पैसे जमा होण्याचा अंदाज ह्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. तर बघा, हे जे काही दोन तारखा आहेत या दोन तारखांच्या आतमध्येच तुम्हाला जे काही पैसे आहेत ते मिळून जातील. आजची पंधरा तारीख होती, आज पंधरा तारीख होती, उद्या सोळा तारीख आहे. सोळा तारीख सतरा ते एकोणावीस दरम्यानमध्ये पैसे तुम्हाला येऊन जातील. आता जर आपण पाहिलं तर बघा, अठरा एकोणावीस तारखेपासून तुमच्या अकाउंटला पैसे जमा व्हायला सुरुवात होऊ शकते. कारण जर आपण पाहिलं तर आजचा रविवार होता, उद्या सोमवार आहे. सोमवारी देखील त्या ठिकाणी सुट्टी जी होती रद्द करण्यात आलेली आहे काही ठिकाणी, परंतु काही ठिकाणी ती जी काही रद्द केली नसेल तर एखाद्या वेळेस जर समजा बँकांना सुट्टी असेल तर मग तुमचे जे काही पैसे ते येणार नाही आहेत. मग पैसे तुमचे सरळ सरळ त्या ठिकाणी अठरा एकोणावीस तारखेपासून तुम्हाला यायला सुरुवात होईल. तर अशा पद्धतीने आता बघा कोणकोणत्या महिलांना किती पैसे मिळतील. ज्या महिलांना अगोदर तीन हजार रुपये मिळालेले आहेत त्या महिलांना आता पंधराशे रुपये वाटप केले जाणार आहेत. ज्या महिलांना एकही रुपया मिळाला नाही, शून्य रुपये मिळालेले आहेत, त्यांनी एकतीस ऑगस्टच्या अगोदर अर्ज केला आहे, त्या महिलांना चार हजार पाचशे रुपये वाटप केले जातील. म्हणजेच तीनही हप्त्यांचे पैसे त्या महिलांना दिले जातील. आणि ज्या महिलांनी सप्टेंबरमध्ये अर्ज केला असेल त्या महिलांना देखील पंधराशे रुपये यावेळेस अकाउंटमध्ये जमा होणार आहेत. तर अशा पद्धतीची संपूर्ण प्रोसेस या ठिकाणी केली जाणार आहे. लवकरच तुमच्या अकाउंटला पैसे जे आहेत ते शंभर टक्के त्या ठिकाणी जमा होऊन जातील. तर संपूर्ण माहिती आपण पाहिलेली आहे, पुराव्याच्या सहित संपूर्ण माहिती आपण पाहत असतो. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, त्यासोबतच हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर देखील करा. तर बघा, लाडकी बहीण योजनेच्या छोट्यातले छोटे आणि मोठ्यातले मोठे अपडेट मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. लाडकी बहीण योजनेचे नवीन अपडेट घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पुन्हा एकदा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.